माझा परिचय, मी वामन महादेव सांगळे. या इलेक्शनमध्ये मी भाग घेतलेला आहे लोकसभेच्या. मी मुख्य लोकनिरीक्षकपदी इगतपुरीमधून रिटायर झालेला आहे. माझा क्रमांक चौदा असून माझी निशाणी टेबल आहे. मुख्य उद्देश माझा या इलेक्शनमध्ये भाग घेण्याचा की आपली कल्याण नाशिक लोकल अस्तित्वात आणणे, कारण आपल्या मेमू लोकलची रुंदी ही केवळ अकरा फूट आठ इंच आहे आणि ही जी वंदे भारत आणि जालना एक्सप्रेस जी आहे तिची रुंदी बारा फूट दोन इंच आहे. आपल्या मेमू लोकलपेक्षा हिची रुंदी सहा इंच जास्त आहे. असं असतानाही हे रा- रेल्वे प्रशासनाने जाणून बुजून आपल्या लोकलवर अन्याय केलेला आहे, आपल्या लोकांवर अन्याय केलेला आहे. आपल्याला ट्रेन मिळत नाही अं, प्रवास करण्यासाठी. मेन मुख्य उद्देश माझा आहे आणि याच्यासाठी सन्माननीय डी आर एम साहेबांनी आपल्या सोळा डबेच्या लोकलला मान्यता दिलेली आहे आणि याचबरोबर पूर- कलवा कारशेडचे senior D T R S Shri Vikas Chavan साहेब यांनीसुद्धा लोकल ट्रेनची ट्रायल करण्यासाठी परमिशन मागितलेली आहे. परंतु दुर्दैवाने ही ट्रायल वीस तारखेच्या नंतर होणार आहे. वीस मेला आपलं इलेक्शन आहे आणि पुढच्या महिन्यात आपली ट्रायल आहे, म्हणून माझं सर्व प्रयत्न फुकट जाणार आहे, जनतेच्या नोटीसमध्ये मी नसणार आहे. आणि या व्यतिरिक्त ह्या ज्या यू पी बिहारच्या ज्या ट्रेन आहेत ह्या बिचाऱ्यांचे खूप हाल होतात की जेणेकरून इथे दादरला यांना चाकू सुरे दाखवून लुटारू लोक या प्रवाशांची लूट करतात आणि दोन दोन तीन तीन हजार रुपये यांच्याकडून घेतात. हे सर्व माझे जे मित्र आहेत ते सगळे यू पी बिहारचे आहेत. तर मग मी याच्यामध्ये आयडिया केली, कारण ही जी वंदे आपली राजधानी एक्सप्रेस आहे ती जर एकशे तीसनी सक्सेस झाली तर तिला इंजिन आहे, आपल्याला इंजिन लावायची गरजच नाही. कारण मी आठ वर्ष अगोदरच बोललो होतो की बिना इंजिनाची गाडी पळणार आहे, पुढून बी इंजिनची गरज नाही, मागूनही इंजिनची गरज नाही. आणि आज जर वंदे भारत आणि जालना एक्सप्रेस बिना इंजिनाच्या चाललेल्या आहेत तर ते हे माझं राष्ट्राला देण आहे. ह्या व्यतिरिक्त इगतपुरी ते भुसावळ ही जी मेमू लोकल सुरू झाली ही सुद्धा माझी राष्ट्राला देण आहे, कारण मीच पार्लमेंट रेल्वे बोर्डला ही सजेशन मांडली होती की मेल एक्सप्रेस इगतपुरीवरून निघाल्या की नाशिक, नाशिकवरून निघाल्या की मनमाड, मनमाडवरून निघाले की भुसावळ, मग मधल्या खेड्यांचा विकास कसा काय होणार? म्हणून मी सन्माननीय रेल्वे बोर्ड ऑफिसर यांना विनंती केली होती की ही जी अडचण आहे ही लोकल ट्रेनच्या माध्यमातून सुटून शक सुटू शकते, इथे लोकल ट्रेन तुम्ही चालवा. आणि ती सूचना माझी मान्य झाली. त्यामुळे आज शेतकऱ्यांची आत्महत्या बंद झाली. भुसावळ डिव्हिजनला दोन लोकल मिळाल्या, त्यामुळे खेड्यापाड्यांचा विकास झाला. आज खेडेपाड्याचे लोक पटापट त्या लोकलच्या माध्यमातून प्रवास करत आहे. आणि मी ह्या दहा लोकलचं सँक्शन घेतलेलं आहे. आपलं दहा लोकलचं कारशेड नाशिकला उत्पन्न होणार आहे. आणि त्या व्यतिरिक्त ह्या मेल एक्सप्रेस ज्या आहे यू पी बिहारच्या ह्या ऐंशी आणि एकशे पाचने न चालता एकशे तीस एकशे साठच्या स्पीडनी पळवण्याचं माझं ध्येय आहे. याच्यामध्ये मोटरकोच असणार आहे, इंजिन नसणार आहे. तर मोटरकोचची प्रावधान केल्यामुळं आपल्या सर्व गाड्या आज ज्या सोळा अठरा तास घेतात त्या दहा बा दहा ते बारा तासामध्ये दिल्लीला पोचणार आहे. ही माझी तुम्हाला शाश्वती. या व्यतिरिक्त आपल्यावर सरकार जो अन्याय करतं की हे पाच पाच हजार रुपये इन्कम टॅक्स जर असेल, तुम्ही जर लेट झालं फायलिंग रिटर्न करण्यास, कारण फॉर्म सिक्स्टीन लवकर मिळत नाही, मिळाला तर तो मुदतीच्या आत फाईल करायचं हे सर्वजण एज्युकेट नाही, तर त्याच्यामध्ये गव्हर्नमेंट जे पाच पाच हजार रुपये फाईन घेतं ते चुकीचं आहे. आपल्या जनतेकडून कोणी इतकं टॅक्स घेतं का? तर तो मी बंद करणार आहे. आणि या व्यतिरिक्त मी हे जे गोदावरीचं पाणी जे आहे ते जलशुद्धीकरणसाठी मी अटेम्प्ट करणार आहे. या व्यतिरिक्त आणखी निफाड ते इगतपुरी ते मनमाड इथे खूपच पाण्याची पिण्याची चं टंचाई आहे, निफाड ते मनमाडपर्यंत. तर हा सर्व सेक्शन मी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवणार नाही आहे. हीच माझी ह्या इलेक्शनमध्ये उडी मारण्याची कल्पना आहे, म्हणून मी ह्या इलेक्शनमध्ये भाग घेतलेला आहे. तर मी आपणास सर्व नाशिककरांना अशी विनंती करेल की आपण माझी निशाणी आणि माझं जे त्याग आहे राष्ट्राच्या प्रगतीसाठी, मी ना कोणी आमदार होतो, ना कोणी खासदार होतो, ना कोणी नगरसेवक होतो, तरीसुद्धा मी इतकं करू शकलो. तर आज जर मला जर तुम्ही जर संधी दिली खासदार होण्याची, तर माझं इंग्लिशवर प्रभुत्व आहे. मी स्वतःच एम ए थ्रू इंग्लिश आहे, त्या व्यतिरिक्त मी इंजिनियर आहे आणि मी स्वतःच रेल्वे अधिकारी होतो. मी जर निवडून आलो तर आपल्या नाशिकच्या मुलांना जॉब लागू शकतील, पण इतर कोणी जर आलं तर त्यांना आमचे रेल्वे अधिकारी उभे करणार नाही. ही गोष्ट तुम्ही लक्षात घेऊन आपण मला मतदान करावं, हीच मी तुम्हाला नम्र विनंती करेल. धन्यवाद.